न भूतो न भविष्यती असा शिवमंदिर आर्ट फेस्टिवल अंबरनाथ. संगीत, चित्रकला आणि खाद्य संस्कृती यांचा अद्भुत मिलाप. प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय कलाकारांची कलाकृती. दिनांक एकोणतीस फेब्रुवारी ते तीन मार्च. निमंत्रक माननीय डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे, खासदार, कल्याण लोकसभा. अनुभवा कलेचा मंगल सोहळा.
अंबरनाथमध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या वतीने आयोजित शिवमंदिर आर्ट फेस्टिवलमध्ये गुरुवारी पहिल्याच दिवशी गायिका मैथिली ठाकूरच्या भक्तिगीतांनी अंबरनाथकर मंत्रमुग्ध झाले. अभिनेता संजय दत्त यांच्या हस्ते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील, आंध्र प्रदेशातील राज्यसभा खासदार सी एम रमेश यांच्या उपस्थितीत या आर्ट फेस्टिवलचं शानदार उद्घाटन करण्यात आलं. पहिल्याच दिवशी अंबरनाथकरांनी फेस्टिवलला उदंड प्रतिसाद दिला. अंबरनाथमधील प्राचीन शिवमंदिराच्या प्रांगणात यंदा सातवा शिवमंदिर आर्ट फेस्टिवल आयोजित करण्यात आलाय. या फेस्टिवलच्या उद्घाटनासाठी अभिनेता संजय दत्त यांनी उपस्थिती लावली. आधी प्राचीन शिवमंदिरात भगवान महादेवाची पूजा आणि अभिषेक संजय दत्त यांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या समवेत त्यांनी शिवमंदिर आर्ट फेस्टिवलचं उद्घाटन केलं. यावेळी बोलताना मी महादेवाचा मोठा भक्त असून लहानपणीपासून मी अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिराबद्दल ऐकलं होतं, मात्र इथे येण्याची संधी मला मिळाली नव्हती. आज माझे लहान भाऊ खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यामुळे मला अंबरनाथला येऊन प्राचीन शिवमंदिरात दर्शन घेता आलं आणि तुम्हालाही भेटण्याची संधी मिळाली, असं अभिनेता संजय दत्त अंबरनाथकरांशी संवाद साधताना म्हणाले. तसेच येताना मी या परिसराचा जो काही विकास पाहिला ते पाहून मी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना दाद देतो की त्यांनी मतदारसंघात इतकी मेहनत घेतली आहे, असं म्हणत त्यांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या कामाचंही मनापासून कौतुक केलं. तर केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनीही खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं कौतुक केलं. खासदार शिंदे हे सतत काही ना काही कार्यक्रम आयोजित करत असतात. ज्यांना समाजकारणाचा ध्यास असतो तेच असे भव्यदिव्य सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करू शकतात, असं कपिल पाटील म्हणाले. यानंतर अंबरनाथकरांनी गायिका मैथिली ठाकूरच्या सुरेल भक्तिगीतांच्या मैफिलीचा आनंद घेतला. मैथिलीने राम आएंगे या गाण्याने आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करत प्रभू श्रीरामाची सुरेल गाणी सादर केली. त्यानंतर मनी नाही भाव देवा मला पाव, भारत का बच्चा बच्चा जय श्रीराम बोलेगा, ओ लाल मेरे, कानडा राजा पंढरीचा, माझे माहेर पंढरी अशी एकापेक्षा एक सुरेल भक्तिगीते सादर करत मैथिली ठाकूरने अंबरनाथकरांना मंत्रमुग्ध केलं. यानंतर गायिका मैथिली ठाकूरने अंबरनाथकरांनी दिलेल्या अभूतपूर्व प्रतिसादाबद्दल आभार मानले. मी मागच्या वर्षीही या फेस्टिवलला आले होते. यावर्षी मला मुख्य कार्यक्रमात कला सादर करता आली, यासाठी मी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे आभार मानते, असं मैथिली म्हणाली.
मुझे बहुत अच्छा लगा और बहुत बहुत ज़्यादा भीड़ थी यहाँ पे और मैं फिर से डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन और डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे जी को धन्यवाद कहना चाहती हूँ, जो मुझे यहाँ पे सम्मिलित किया इतने बड़े अंबरनाथ फेस्टिवल में. Thank you.